यवतमाळ जिल्ह्यातील शाळेसाठी राष्ट्रीय बाल विज्ञान परिषदद्वारा जिल्हास्तरीय ऑनलाईन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये मुख्य विषय एक शाश्वत जीवनासाठी विज्ञान, एक शाश्वत जीवनासाठी परिसंस्था, शाश्वत जीवनात योग्य असे तंत्रज्ञान, शाश्वत जीवनासाठी नाविन्य, शाश्वत जीवनासाठी आराखडा विकास कार्य नियोजन नमुना प्रतिक्रिया, शाश्वत जीवनासाठी पारंपरिक ज्ञान या विषयांपैकी कुठलाही एक विषय घेऊन प्रकल्प सादर करायचा होता. यामध्ये दि इंग्लिश हायस्कूलची विद्यार्थिनी समीक्षा गावंडे, खुशी शिरशेकर, श्रेया दातीर व वंशिका फुसे या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यामध्ये वंशिका फुसे हिने शाश्वत जीवनासाठी पारंपरिक ज्ञान हा विषय घेऊन आवळ्याचे औषधी गुणधर्म काय हा विषय घेऊन प्रकल्प सादर केला. हे सादरीकरण अतिशय सुंदर झाल्यामुळे परीक्षकाने वंशिका फुसे हिची राज्यस्तरावर निवड केली. या जिल्हास्तरीय ऑनलाईन स्पर्धेत जिल्ह्यातील एकूण 17 शाळेतील विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला होता. यामध्ये वंशिका फुसेची निवड झाल्यामुळे दी इंग्लिशच्या शिक्षकांनी हिला व सहभागी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी दी इंग्लिश हायस्कूलचे मुख्याध्यापक गजानन उईके, रश्मी बोभाटे, किशोर सोसे, सुरेश कनाके, श्याम गुल्हाने, अनिल पठाळे, किरण मन्नेवार, सोनाली देशमुख, प्रज्ञा आवारे व वंशिकाचे पाल्य उपस्थित होते.
NTRC मार्फत जे राष्ट्रीय बालविज्ञान परिषद घेण्यात आली होती, त्यामध्ये आमच्या शाळेतील 4 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये वंशिका संजय फुसे हिने अतिशय सुंदर असं वनस्पती वरची ज्ञान, पारंपरिक ज्ञान याच्यामध्ये तिने आवळ्याबद्दलचं सांगितलं होतं. आवळ्याचे जे गुणधर्म आहे वनस्पतीचे, आवळा कशापासनं हे होतो किंवा मग आवळा जे आहे त्यापासनं कुठली औषधी बनते, या सगळ्या गोष्टीचं तिने अतिशय सुंदर असं प्रेझेंटेशन केलेलं आहे. यामध्ये तिला आवळ्याची जी सायंटिफिक नेम आहे किंवा आवळ्याचे जे औषधी गुणधर्म आहे याबद्दल सांगायचं होतं. तिने अतिशय सुंदर असं प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि राज्य लेवलवर तिचा नंबरसुद्धा आलेला आहे.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.